हाय, हॅलो, नमस्कार, मी jayashri. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये <laughs> आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. Welcome back to my channel. कुठे चालली हो? कॅप दाखव तुझी, कॅप दाखव, दाखव दाखव, हातवर कर असा, दाखव ना. हां बघ इकडे इकडे. तर तिला न्यू कॅप घेतली होती, ती आता घालणार आहे आणि आम्ही चाललो आहे बाहेर. आणि व्हिडिओला स्टार्ट केले मी दुपारी तीन वाजता. आता हे विचारू नका दुपारी मी का स्टार्ट केले उशिरा, कारण की ना इहूला झाली आहे थोडीशी सर्दी आणि रात्रीपासून ती खूप वेळा उठली, झोपली नाही आहे आणि त्यात सर्दीने नाक जाम झाल्यानंतर आपल्याला झोप लागत नाही आहे, तशीच तरा तिची झालेली आहे. तर म्हटलं आता तिला दाखवून आणते. टाईपमध्ये इथं मेडिकल आणि हॉस्पिटल आहे, म्हणजे एकत्रच आहे मेडिकल आणि हॉस्पिटल, तर त्यांच्याकडे जाते. इथं जवळच आहे घरापासून. तर आता जाऊन येते, रेडी झालेली आहे. आणि आज माझा खरंच कंटाळा आला होता मला व्लॉग सुरू करायचा की नको आज, आणि माझं पण झोप झाली नाही आहे आणि मी पण उशिरा झोपले होते, माझं थोडंसं काम होतं त्यामुळे ते करून मी झोप उशिरा झोपले होते. आणि म्हटलं चला आता थोडासा आराम केला मी. इहूला पण थोडं झोपवलं, पण ते काही झोपले नाही. किती काही म्हणा तुम्ही, नाकानी क जर सर्दी असेल, जाम होत असेल नाक, तर झोप लागत नाही आहे. तर एक पाऊण तास ती झोपलेली होती, आता ती उठलेली आहे, तिला घेऊन जाते. औषध घेऊन येते खोकल्याचं, सर्दीचं, आणि थोडं पुढंही जायचं आहे, एक काम आहे तिकडे जाऊन येणार आहे. आणि मग संध्याकाळचं रुटीन तुमच्यावर शेअर करेल आज. आणि I hope तुम्हाला तर मक्याची भाकरी आहे ती तुम्हाला नक्की आवडली असेल ना, कारण की मी पहिल्यांदाच केली होती. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की मका किती पिवळा आहे ग. <laughs> ही इकडून मलाच हे करते काय ग. घे तुझी कॅप कुठे बाळा, घे ती कॅप छान. आणि सकाळी ना खूप छान हरभरा भेटला इकडे, थंडीत आता हरभरे येतात ना. तर हे बघा मी एवढा हरभरा घेतलेला आहे, तोही निवडून ठेवायचा आहे मला. आणि त्याचे दाणे काढून ते हरभरे भाजून खायचे आहेत. आणि इहूला मोस्टली इहूला खूप आवडतात ते, ते हरभरे, तर तिच्यासाठी काही ठेवते आणि काही भाजून खाण्यासाठी होईल. आम्ही बाहेर आलेलो आहोत आता, म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करते आसपासचा परिसर कसा आहे. आता तुम्ही जे पाठीमागं पाहताय ती मोकळी जागा आहे, तर ती <laughs> जरा खराब आहे. जी मोकळी जागा आहे ती थोडी खराब असतेच, तर तिथे कचरा वगैरे असतोच. पण लवकरच इथे पण प्लॉटिंग होणार आहे. आणि तुम्हाला दाखवते इथं मंदिर पण आहे, हे आहे हनुमान मंदिर. आणि इथे बसण्यासाठी खूप छान जागा आहे.
आणि छान मंदिर आहे. इथे भजन वगैरे होतं आणि सगळ्या लेडीज, माणसं सगळे जमा होत असतात. आणि मोस्टली तुम्हाला सांगते, इथे बाबा कामावर गेलेत. झाडांवर ना खूप वानरं बसतात. आज इथे दिसत नाही आहे, पण सकाळच्या वेळेस खूप वानरं असतात. घरासमोर तुम्ही पाहिलेच ना, वानर येऊन बसतात. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. आणि इहूची इकडे काय चाललंय? मम्मा, मा मा आई आई
बाबा मी मी
हां हां बाबा तू मंदिरात येते ना पाया पडायला? हम्म. आई मा नाही, मम्मा नाही म्हणायचं, काय म्हणायचं? आई. <laughs> तिला मी शिकवते मला आई म्हण म्हणून. मम्मा तर पहिल्यापासूनच म्हणते मा मम्मा, तर आता म्हटलं आई म्हणायला शिकवायचं आहे. किती काय म्हटलं तरी आई बाबा याची जिव्हाळा असतो, जो प्रेम असतं ना, ते कुठेच नाही आहे. <laughs> औषध घेऊन झालेलं आहे आणि मॅडम म्हणता इथे रोडला थोडं पुढे चला फिरायला. आता इकडे कुठे फिरायचं? कुठे फिरायचं? नको अगं, रोडला तर किती गर्दी आहे बघ. चल, मेडिसिन घेतले आणि त्यानंतर हिचं चालले की मला तिकडे जायचं खेळायला. काय म्हणतात ते, लहान मुलांसाठी घसरगुंडी ते आहे इथे मॉलमध्ये, तर तिथे आता घेऊन जाते आणि थोडंसं खेळवते आणि तसंच पुढे जाईल मग मी. ही बघ किती खुश मॅडम, खुश. चला, बराच वेळ झाला आता आम्ही खेळतोय, आता निघालोय आम्ही. तर इथे घसरगुंडी आणि इहू. <laughs> चल, अशी घाल टोपी. इकडे बघ मामाकडं. चला हात पकडा. या झाडांवर माकडं बसतात खरं, उंच उंच झाडं आहेत, त्यामुळे त्यांना बसण्यासाठी खूप जागा पण आहे. आणि जेव्हा ह्या झाडांना खरं वेगळेच फळं येतात, ते आता नाही आहे, संपलेत फळं. मग इथे बसून झाडांवरची फळं, हा बघा इथे तुम्हाला दाखवते. कुठे गेले? तर ही फळं ही खात असतात माकडं, त्यांना खूप आवडतात आणि खाली पण टाकतात. इथे दिसतंय तुम्हाला. तर can you see that? Yes.
हे बघा इकडे मंकी आला आहे.
फिर वो नहीं लेनी पड़ी.
मगाशी तुम्हाला दाखवत होते ना मंकी, तर आमच्या घरासमोरच मंकी आलेला आहे इथे.
उसके हम समझे कि वो लकड़ी का नहीं है. कुछ अच्छा वो आलू का <laughs> क्या?
जेवणं झाली आहे, त्यानंतर भांडे वगैरे किचनचं सर्व आवरून घेतलेलं आहे आणि इकडे मी आता तयार करते हळद दूध. आता हे कशासाठी, ऑफकोर्स आता सर्दी झालेली आहे इहूला आणि त्यानंतर आमचा पण घसा थोडासा आता खवखवतोय दोघांचा पण, त्यासाठी म्हटलं थोडंसं हळद दूध करून घेते. तुम्हाला दाखवते. एक ग्लास दुधामध्ये थोडंसं दूध जास्तच घेतलेलं आहे मी, ते आम्ही तिघं पण पिणार आहोत. तर हे हळ एक ग्लास दुधामध्ये हळद टाकलेली आहे आणि ते उकळून घेतले आता. चला तर हे गाळून घेते आणि आम्ही इथं तिघंही पितो. इहू शक्यतो कमी पिणार आहे कारण की ती एवढं पित नाही, तिला असं हे हळदीचं दूध वगैरे जास्त आवडत नाही आहे, पण आज तिला प्यायला लावते कारण की तिचा घसा आणि सर्दी खूप जाम झालेली आहे, त्यामुळे तिला हे प्यायला सांगते. मध्ये अनेक गुणधर्म आहेत, तर ती अँटीसेप्टिक असल्यामुळे ती विषाणूजन्य संसर्गांवर उपचार लवकर करत असते आणि जे दूध आपण घेतो त्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे मग ते आपल्या बॉडीसाठी पण छान असतं. मग आपली आई आजी सगळेजण आपल्याला हाच उपाय देत असतात, ज्यावेळेस घसा खवखवतो दोनच मिनटं आणि आपलं नाक वाहत असेल तर आता ही खोकते, तिला पण देते. चला आता दूध वगैरे पितो आम्ही, मग नंतर बोलते. दूध प्यायचे आपले ना. तर नेक्स्ट मॉर्निंगला मी शूट के करत आहे. संध्याकाळी आम्ही झोपलो होतो आणि इहिकासुद्धा थोडा त्रास दिला. दूध पिल्यानंतरही औषध घेतल्यानंतरही तिची किरकिर चालूच होती, मला घेऊन बस आणि मोबाईल काही घेऊ नको. मग ठीक आहे म्हटलं, आता शूटच करत नाही आहे. आणि सकाळची आता ही क्लिप ॲड करते इथे मी. आणि तुम्हाला सांगितलं होतं मागच्या वेळेस की मक्याचं पीठ आहे ते भाकरी खूप छान होते, त्यामध्ये थोडंसं मीठ ॲड केल्यानंतर कशी टेस्ट लागेल. तर खरंच सांगू, मीठ जर ॲड केलं मग बाजरीची पीठ असो किंवा मक्याचा किंवा दुसरं कोणतं पीठ, फक्त त्यामध्ये मीठ ॲड केलं तर अतिउत्तम चव लागते. माझी आईची आई म्हणजे माझी आजी, तीसुद्धा तशीच करायची. जर मीठ नाही टाकलं बा बाजरीच्या भाकरीमध्ये तर वरतून मीठ लावून द्यायची पापुद्रा काढून, तर ती खायला खूप छान लागायची. मग मी तसं ट्राय केलं तर मस्त लागली आहे. तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा आणि नक्कीच तुम्हाला ती चव समजेल. चला तर हा इथेच व्हिडिओ एंड करते. छोटासा व्लॉग इथे मी तुमच्यावर शेअर केला. होप सो तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जर नवीन असाल चॅनेलवर तर सबस्क्राईब करा. <laughs> व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, हसत राहा आणि लाईफ एन्जॉय करत राहा आणि स्वतःवर प्रेम करत राहा. Bye bye, take care.